आवाज महा तास आज तसा जयंतराव एका लग्नाचा प्रोग्राम ठेवला आहे आणि त्या निमित्तानं खूप दिवसाची माझी इच्छा होती आणि आहे का पूर्ण राज्यभर विशेषतः इथं बहुल ट्रायबल आहे तिथे जाऊन थोडंसं सहज गेट टुगेदर चर्चा करावी म्हणून हा कार्यक्रम तसा माझ्या माहितीप्रमाणे वर्षभरापासून आमच्या डोक्यात ना होता नाईला जाणी त्याला आज मुहूर्त लागला आणि त्या निमित्तानं आपले <laughs> सगळ्यांना भेटण्याची संधी मिळाली आता बघू जरा फिरल्यानंतर अंदाज येईल आणि जे जे काही सरकारच्या दरबारी मांडता येईल सांगता येईल ते सांगण्याचा प्रयत्न आणि सोडून घेण्याचा प्रयत्न करेल राष्ट्रवादी मागच्या दाराने आली आम्हाला राष्ट्रवादीची गरज नाही असं भरत भगवलेचे पुत्र विकास भोगावले महाराज माझ्या डोक्यात एक असत जेव्हाही कोणी कुठे जात ना तर सगळ्या ठिकाणी राजकारणावर जे विचारलं जात ना त्याच्याऐवजी सरळ सरळ आता ह्या हा, काकांनी सांगितलं हे महत्वाचं असं काहीतरी विचारत चला कारण आपल्याला राजकारण हे चालूच राहणार आहे राजकारणातली प्रत्येक ठिकाणची सिच्युएशन वेगवेगळी असते त्या पद्धतीने वरच्या स्तरावर काय घडतं ते आमच्यासारख्याला खाली काही त्याच्यातलं फारसं लवलेशही नसतो त्याच्यामुळं आता पाऊस किती पडला कसा पडला त्याचं तुम्ही काही करणार आहेत का असं मला काहीतरी विचारा ना का बाबा खूप मोठ्या प्रमाणात अशा अशा नुकसानी झाल्या जा जसं आता ह्या भागात पेशाना नुकसानी झाल्या मला माहीत नाही पण काही ठिकाणी हळदीच्या झाल्या केळीच्या झाल्या आंब्यांच्या झाल्या कांद्याच्या झाल्या आजची सध्याची परिस्थिती ही आहे अतिशय गंभीर आहे त्याच्यावर आपण गांभीर्यानं घेतलं पाहिजे असं माझं मत आहे आता पर... राजकारणातलं मी फारसं वरच्या स्तरावर सगळे निर्णय होतात त्याच्यामुळे ते काही दोघ अधिकारी सोडून बाकीच्या माहिती तुम्ही एवढे गांभीर्याने घेतात मात्र कृषी मंत्री असं म्हणतात की काय काय का कृषी पा, खाते म्हणजे तुम्ही नेमकं विचारतानाच असं विचारताना माझ्यासारख्याला तरी सरळ मागे विचारत ना कोण काय बोललो याच्यापेक्षा मला काय बोलायला लावायचं आहे ते बोलायला सांगा कृषी कृषी मंत्री बोलले आता मी काय ऐकलेलं नाही आता काल परवापासून ते सुरू झालंय मध्यंतरी काय त्यांच्यावर सारखं काही ना काही चालू असतं आणि माझं तर मत असं आहे काही ठिकाणी ते स्पष्टीकरण इतकं सुंदर देतात पण त्याचं एडिटिंग तुम्ही लोक करता आणि कुठंतरी जो एखादा शब्द फ्लॅश होईल अशालाच पुढे नेता पण मी तर नेहमी सांगत असतो माझं जर घेणार असेल तुम्ही तर एकही शब्द एडिट झाला नाही पाहिजे मी चुकलं असेल चुकीचं बरोबर चुकीचं आलं समाजासमोर तरी चालेल मोठ्या प्रमाणात पाऊस पडला पंचनामे झाले नाही पंचनामे झाले नसतील असं मला नाही वाटत सक्त सूचना दिलेल्या आहेत फक्त एकच होतं का पूर्वीच्या रूल प्रमाणे जे क्लेम केला जातो त्याचा रूल असा आहे का शेत काढणीपूर्वी नुकसान झाली तर त्याला पंचनामा होतो किंवा तर त्याला क्लेम होतो पण आता मागच्या मला वाटतं उद्या दुसरी कॅबिनेट असेल मंगळवार पाठीमागच्या दोन कॅबिनेटच्या वेळेला असा निर्णय झाला पूर्ण महाराष्ट्रभर जेव्हा ही परिस्थिती गंभीर झाली त्यावेळेला असं ठरलं का शेत काढणीला येऊ काढलेलं असो वा काढलेलं नसो किंवा एखाद्यानं दारात आणून ठेवला त्याला तो साठवायचा असतो सा फॉर एक्झाम्पल कांदा हळद भुईमूग किंवा उडीद अशी जी काही पिकं घेतली जातात ती घराजवळ आणून ठेवल्यावर क्लेमच्या संदर्भातला नियम असा होता का तो तुम्ही आळस केला पण आता शेतकरी म्हणला तर त्याला बारा कामं पंधरा कामं मग त्यावेळेला ते काही शक्य होत नाही म्हणून घरात आणून किंवा घर उडून गेलं घरात ठेवल्यावर हो। मग त्याचा पंचनामा नाही करायचा का असं म्हणून आता तेही पंचनामे करायला सुरुवात केलेली आहे तर तू माझ विनंती आहे तुम्हाला मार्फत त्या ठिकाणी जाऊ द्या जा। राहिलेले पंचनामे सुद्धा करून घ्या मराठवाड्यातील एक जंगल असलेलं किनवटचं जंगल आहे आणि किनवटच्या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणात वन औषधी उपलब्ध आहे त्या अनुषंगाने प्रशासन तुम्ही आहात तर त्याच्यावर काही सर्जिकल किंवा समजा आपण सर्च किंवा संशोधन काही होऊ शकते काय करणार आहे आपण कालही योगायोगानं मुख्यमंत्री महोदयांनी जे आपलं राज्याचं आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे तिथे काही चांगली डेव्हलपमेंट आलेली आहे त्या ठिकाणी जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात सर्चचा विषय आला का आपण सगळं हे विद्यापीठ वगैरे हो तपासणी डिग्र्या वगैरे घेतो पण जे सर्च व्हायला पाहिजे ते होत नाही अशा पद्धतीनं आयुर्वेदावर मग त्या आदिवासी विभागाचं टी आर टी आय असेल किंवा त्यांचं कामच ते आहे तर तशा पद्धतीनं सर्च करून एफ डी ए म्हणूनच नाही तर हा माझा छंद आहे का मी पूर्वीपासून सांगत असतो का आदिवासी हा तसा मूळचा शास्त्रज्ञ आहे त्याच्यामुळं त्याला विचारा तुम्ही आयुष्यू कसा आला प्लॅस्टर कसा आलं हे तुमचं अरो प्लॅन्ट कसा आला का जे पूर्वी ग्रामीण भागात मग आदिवासी असू द्या नाही तर जनरल असू द्या सगळ्यांना हे माहित होतं त्यांचा आदर्श घेऊनच हे आरोय पूर्वी आपण वाळू माती उकरून त्याला बांध घालून पाणी उपसून मग पेत होतो आता ते तुम्हाला नसेल आठवत पण मी बाकी गुडघ्यावर राहून पाणी प्यालय त्याच्यामुळे त्याच्यानंतर आरोह आलाय आयसीयू सुद्धा नंतर आलाय ह्या गोष्टीचा सर्च झालं पाहिजे त्या मताशी मी सहमत आहे निश्चित आपण त्याच्यावर काम करू साहेब नागालँड मध्ये सात आमदार राष्ट्रवादी सोडून गेले अजित पवार हा मोठा धक्का मानला जातो खुटा नागालँड काय रे बाबा मी तर सांगितलं राजकार सा सा राजकार सा राजकार ना राजकारण महाराष्ट्राचं सुद्धा विचार नको एक सहा महिने अगोदर वाटल्यास आपण मी येऊन भेटतो त्यावेळेला मला पूर्ण राजकारणावर बोल आता आमचा वेळ राजकारणावर नेऊच नाका ना एकदा माणूस निवडून गेला तर तो सगळ्यांचा त्याच्यामुळे नागालँड आणि महाराष्ट्र काय त्याच्यात धक्क्याच वगैरे हे <laughs> सकाळ संध्याकाळ चालूच राहत असू द्या शिक्षण पण हे सकाळ दुपार संध्याकाळ राजकारणाचं असं काहीच बोलू नका एकदा घडी बसली ना पुन्हा उचकावायचा प्रयत्न करू नका किंवा पसरवण्याचा प्रयत्न करू नका अशी माझी आपल्याला विनंती आहे धन्यवाद